गावडेवाडी येथे ग्रामसेविकेला कामापासून जाण्यापासून रोखून तिची मारहाण करून तिच्या गळ्यातील मिनी गंठण चोरून हाताला पकडून अंगाशी झोंबाझोंबी करून विनयभंग केल्याप्रकरणी 3 आरोपींची प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी SB Navale साहेबांनी निर्दोष मुक्तता केली आहे. यात हकीकत अशी आहे की गावडेवाडी येथे आपल्या शेतात असताना शेतातील बांधावरील सिमेंटचा खांब हलवत असताना तो का हलवला असा आरोपींना विचारले असता 3 आरोपी म्हणजे लक्ष्मण सप्ताळे, जयश्री सप्ताळे आणि भौरव्वा सप्ताळे या 3 आरोपींनी मिळून ग्रामसेविकेला पकडून तिची मारहाण केली. तिला कामावर कशी जाते अशी बघतो अशी म्हणून धमकी दिली. त्याचप्रमाणे तिच्या नवऱ्याला, तिच्या मुलांना जीवे मारण्याची धमकी दिली. तशीच खोटी ॲट्रॉसिटीची केस करतो अशी म्हणून धमकी दिली. त्याचप्रमाणे आरोपी लक्ष्मण सप्ताळे यांनी फिर्यादीला दगडाने मारून त्याच्यानंतर तिच्या गळ्यातील मिनी गंठण चोरून तिच्या हाताला पकडून अंगाशी झोंबाझोंबी करून विनयभंग केला अशा आशयाची फिर्याद फिर्यादींनी मंद्रुप पोलीस स्टेशन येथे दिली होती. त्याचा तपास police head constable Shahanur Mulani यांनी केला होता. सरकारतर्फे 6 साक्षीदार यात तपासण्यात आले. मी ॲडव्होकेट आल्हाद अंदोरे यांनी आरोपीची बाजू मांडताना कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की साक्षीदारांचे कसे जबाब, त्यांच्यामध्ये कशी विसंगती आहे किंवा तपासामध्ये कशा त्रुटी निर्माण झालेल्या आहेत, त्याचप्रमाणे कशी खोटी केस केलेली आहे हे मी न्यायालयाच्या समोर आणलं आणि तो माझा युक्तिवाद ग्राह्य धरून SB Navale साहेबांनी तीनही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट आल्हाद अंदोरे, ॲडव्होकेट अथर्व अंदोरे यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शिल्पा बनसोडे यांनी काम पाहिलं.